आपल्या टाकेवस्ती अर्थात महाराजांनी आज या ठिकाणी घोषित केलेलं पंढरीच्या पांडुरंगाचं विठ्ठल नगर या देवभूमीमध्ये आज या हनुमान मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मातेच्या त्याचप्रमाणे दत्त दिगंबर प्रभूंच्या मूर्तीचं या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थानं आजच्या या गोड कार्यक्रमासाठी ज्यांनी कीर्तन केलं असे आपल्या परिसराचं भूषण, ज्ञानवंत, गुणवंत आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे असे आदरणीय तीर्थक्षेत्र हरेश्वर देवस्थानाचे महंत आदरणीय भगवान बाबा मचे महाराज. खऱ्या अर्थानं आज त्यांच्यावर दुसऱ्या गावामध्ये खूप मोठं कीर्तनाचा कार्यक्रम होता, परंतु माझी इच्छा होती आणि सर्वच आमच्या मित्रमंडळाची इच्छा होती की खऱ्या महाराजांच्याच हस्ते आजचा हा कार्यक्रम व्हावा आणि मी महाराजांना विनंती केली. महाराजांनी दहा मिनिटं सांगितलं, मुलांना पाठवतो, त्यांच्या मुलांचंही कीर्तन खूप चांगलं असतं, परंतु पंधरा वीस मिनिटं मी थांबलो आणि परत महाराजांना म्हणलं, महाराज आम्हाला तुम्हीच पाहिजे. मग महाराज म्हणले काही हरकत नाही, मी येतो. महाराज आपण या ठिकाणी आलात, खूप चांगले संदेश आपण जनसामान्य माणसापर्यंत या ठिकाणी आज दिलेले आहेत की मनुष्य जीवनामध्ये कसं जगलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे आणि काय काम केलं पाहिजे आणि शेवटी माणसाला कुठं जावं लागतंय. ज्यावेळेस माणसाचे सगळे दरवाजे बंद होतात त्यावेळेस फक्त ईश्वराचा दरवाजा माणसासाठी उघडा असतो. आणि हा जर दरवाजा आपण कमी वयामध्ये जर त्या दरवाज्यात आपण जर गेलो तर खऱ्या अर्थानं मोक्षाची प्राप्ती झाल्याशिवाय माणसाला राहणार नाही. मोक्ष म्हणजे काय, तर जीवनामध्ये जे चांगले दिवस आपल्याला येतील खऱ्या अर्थानं तोच मोक्ष असतो. कारण वरती गेल्यानंतर आपल्याला माहित नाही, परंतु चांगलं काम केलं, चांगली नीतिमत्ता ठेवली, चांगलं वागलं आणि चांगलं काम जर केलं तर खऱ्या अर्थानं मनुष्यावर कधी कुठल्या प्रकारचा आघात होणार नाही, कुठल्या प्रकारचं संकट येणार नाही. प्रत्येक संकट वाऱ्यासारखं त्या ठिकाणी उडून जाईल आणि प्रत्येक माणसाला संकटातून त्या ठिकाणी मुक्ती होईल. खऱ्या अर्थानं याचसाठी महाराजांच्या माध्यमातून आपण नेहमी म्हणतो की संत वाचवा, संत वाच संतांनी ग्रंथ वाचले आणि आपण जर संत वाचवले तर मला असं वाटतंय ग्रंथ वाचतील आणि संत वाचले तर आपण देखील वाचूत. कारण आज जर पाहिलं तर महाराष्ट्रात असेल, देशात असेल, चांगल्या विचाराची पेरणी, चांगली माणसं घडवण्याचं काम खऱ्या अर्थानं संतांच्याच माध्यमातून आपण आपल्याला पाहायला मिळतंय. वेळोवेळी आपण पाहतोय, आईवडिलांची सेवा करा, प्रत्येक कीर्तनामध्ये महाराजांच्या माध्यमातून सांगितलं जातं. पंढरपूरला जाऊ नका पण आपल्या घरच्या आईवडिलांना सांभाळा, आपल्या भावावर प्रेम करा, आपल्या बहिणीवर प्रेम करा, आपल्या परिवारावर प्रेम करा, आपल्या गावातील आपल्या घरातील वृद्धांवर प्रेम करा. खऱ्या अर्थानं जीवनामध्ये कुठलीच गोष्ट माणसाला कमी पडणार नाही. हे संत नेहमी एक चांगले विचार देण्याचं काम करतात आणि तेच काम आज महाराज आपल्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. आणि या ठिकाणी मूर्तीचा प्राण प्रतिष्ठा देखील खूप चांगल्या पद्धतीनं सकाळपासनं पैठणचे ब्राह्मण देवा, आपल्या गावातील ब्राह्मण देवा या सर्वांच्या माध्यमातून काल मूर्तीची मिरवणूक झाली आणि आज सकाळी आठ वाजल्यापासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा प्राण प्रतिष्ठा सोहळा अतिशय दिमाखात या ठिकाणी पार पडलाय. कीर्तन देखील खूप आनंदाच्या वातावरणामध्ये आणि मला असं वाटतंय प्रत्येक माणसाच्या जीवनात एक काहीतरी वेगळा बदल आजच्या या कीर्तनाच्या माध्यमातून घडल यात महाराज मला शंका वाटत नाही. कारण या ठिकाणी आलेली माणसं एक चांगल्या विचाराची माणसं या ठिकाणी जोडली गेलेली आहेत आणि चांगल्या विचाराची माणसं आजच्या या सभामंडपामध्ये बसलेली आहेत. यांच्या माध्यमातून येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या परिवारात असेल, आपल्या गावात असेल किंवा आपल्या तालुक्यात जिल्ह्यात असेल एक चांगलं कार्य घडल अशी मी आजच्या विठू विठू माऊली चरणी, प्रभू दत्त दिगंबरा चरणी, आई कोलबाई मातेच्या चरणी प्रार्थना करेल की या सर्व माणसाला एक चांगली बुद्धी मिळावी, सर्वांच्या हातात एक चांगलं कार्य घडावं आणि एकमेकांना माणसाने माणसासारखं वागावं आणि प्रेम करावं, जीवनाचा आनंद घ्यावा. ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस हजारो माणसाच्या डोळ्यामध्ये आपल्यासाठी अश्रू दिसावेत आणि आपण गेल्यानंतर आपण या पृथ्वीवर काहीतरी करून गेलो असं माणूस चालल्यानंतर त्या माणसाला भास व्हावा, अशा पद्धतीचे जीवन आपण सर्वांनी जगावं अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
महाराजांचा खूप मोठा इतिहास आहे. जे आपण वास्तव अध्यात्म काय असतं हे जर कुठून शिकायचं असेल तर आदरणीय भाऊ होते आणि भाऊपासूनचा तो वारसा आहे. जिथं मार्केटिंग नाही, जिथं कुठली जाहिरात नाही, जिथं खरं अध्यात्म काय असतं त्या अध्यात्माचे सगळे गुण उपलब्ध आहेत. दुर्दैव असं आहे की आपल्याकडे बऱ्याच लोकांना खरं पटत नाही, पण खरं पटवण्याची मुळात गरजच नसते असं माझं म्हणणं आहे. महाराज आल्यानंतर आम्ही पंधरा वीस मिनिटं चर्चा झाली आमची, पण वास्तव हेच आहे की खरं काही पटवायची गरज नसते, खरं आहे ते खरं आहे, that's all. त्याच्या त्याच्या पलीकडे काहीच नाही. त्यामुळे ते काही सांगण्याची गरज नाही. ते किती ज्ञानवंत आहेत, कीर्तिवंत आहेत, बुद्धिवंत आहेत, अध्यात्मामधले किती दिग्गज आहेत आणि किती त्यांच्या शब्दात ताकद आहे या गोष्टीची आपल्या सगळ्यांना जाण आहे. आणि आपल्याला जाण नसली तरी तिची आपल्याला प्रचिती येणार आहे आणि ती येत असते. त्यामुळे त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. आता या वस्तीचा इतिहास महाराज मी आपल्याला सांगितला, आदरणीय आमच्या जावळे गुरुजींनी सांगितला, परंतु या वस्तीचा इतिहास असा आहे की अत्यंत दिव्यत्वाची ही गोष्ट आहे. म्हणजे या ठिकाणी आता आमचे लक्ष भाऊ बोलले, त्यांचा काळ असा होता की ते माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ आहेत. तर तो काळ असा होता की टाका म्हणजे एक टेकाळ आहे आणि ही टेकाळाची वस्ती आहे म्हणून याला टाका म्हणतात. तर या ठिकाणी कुसाळ सोडून दुसरी कुठलीही गोष्ट उगत नव्हती. म्हणजे आज आपण हे जे नंदनवन पाहतोय तर हे नंदनवन खूप दिवसाचं नाही. या वस्तीचे मूळ जनक आहेत गुरुजी भागोजी बाबा म्हणून होते. भागोजी बाबांना दोन पुत्र झाले, एक माधव बाबा आणि एक गणू बाबा. माधव बाबांची तीन मुलं बनशी, रखमाजी आणि साहेबराव. आणि जे मुरली बाबा आपले गणू बाबा होते त्यांचे मुरली बाबा आणि मारुती बाबा, ह्या दोन्ही माणसांचा वारकरी संप्रदायाकडे अत्यंत प्रचंड ओढा होता. म्हणजे मारुती बाबा तर मला वाटतं त्यांच्या आयुष्यातली एकही वारी चुकलेली नसेल. त्यांनी कधी प्रपंचाकडे कधी लक्ष दिलं नाही. मुरली बाबांनी पाठीमागे प्रपंच सांभाळला आणि मारुती बाबांनी अविरतपणे सेवा केली. मारुती बाबांना दोन मुलं झाली, आपण ओळखता, भगवान गुरुजी आहेत आणि तबाजी गुरुजी होते, स्वर्गीय झाले. त्यानंतर आमच्या मुरली बाबांना एक मुलगा आहे, त्यांचं नाव एकनाथ आहे. म्हणजे सगळे नाथ, आणि तुम्ही इथं नावं जरी पाहिलीत त्यावरून वस्तीचा संस्कार कळेल. म्हणजे सगळ्या नावाची लोक आहेत. शिवाजी आहे, भगवान आहे, एकनाथ आहे, मनसजन आहे. दुर्दैवाने आमच्यात नाही. आमच्या मोठ्या चुलत्याचे मोठे चिरंजीव होते मनसजन, नावाप्रमाणे अत्यंत सज्जन माणूस होता.
या ठिकाणी जेव्हा ही वस्ती पहिल्यांदा रूपाला आली तेव्हा एक छोटं सपार होतं, म्हणजे ते सपार बनशी बाबांनी केलं. मग बनशी बाबा पहिल्यांदा राहायला आले, नंतर मारुती बाबा खाली आले. मारुती बाबा आल्यानंतर मग रखमाजी बाबा आले, मग आमचे दुसरे चुलते आले आणि हळूहळू या सगळ्या परिसराच्या लेवल करण्यात आल्या ट्रॅक्टरने. या वस्तीला दुसरं एक योगदान लाभले की ते कोणाला माहीत नसेल. आमचे मामा होते श्रीपतराव, अजून हयात आहेत, थकलेला माणूस आहे. त्यांनी आमच्यासाठी एक विहीर पाडली. या वस्तीचा कमी पैशात सौदा घेऊन ती विहीर पाडली. त्या विहिरीला आख्यायिका अशी सांगितली जाते की जुना पिंपळगाव माळवी जो आहे त्या तलावाचं पाणी लागलं आणि त्यापुढे या वस्तीच्या सगळ्या जमिनीची लेवल झाली, नावारूपाला आली. त्यानंतर मग पुढची पिढी शिकली, त्यानंतर शिकल्याच्या नंतर पुढे गेली. आज असं एकही क्षेत्र नाही की या वस्तीतला माणूस त्या क्षेत्रामध्ये नाही आणि नुसता त्या क्षेत्रात आहे म्हणून समाधान अजिबात नाही. त्या क्षेत्रामध्ये तो त्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे, चोखपणे, नैतिक मार्गाने आणि अध्यात्माची जाणीव ठेवून पार पाडतो. या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान. लोक प्रचंड पैसे कमवतात. पैसे कमवणं ही गोष्ट काही खूप मोठी अजिबातच नाही. आपल्या जीवनामध्ये माणूस अष्टपैलू असावा. पैसा हा एक पैलू आहे जो पूर्ण. आता महाराजांनी जो अभंग घेतला तो हाच घेतला की सुखी कोण, पांडुरंग का सुखी आहे किंवा वारकरी संप्रदाय काय सुखी आहे, तर याच्या पाठीमागे एकच गोष्ट आहे की त्याला कोणाचा हेवा नाही, कोणाचा द्वेषही नाही आणि म्हणून त्याच्याजवळ सुख आहे. आणि या वस्तीचं हेच एक महत्वाचं तत्व आहे महाराज. आजपर्यंत या वस्तीला कुणाचाही हेवा नाही आणि वस्तीतही अंतर्गत कुणाचा द्वेष नाही, कोणाला उपद्रव.